नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण पंडित जवाहरलाल नेहरू यांची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्म दिनांक चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद रोजी अलाहाबाद येथे झाला. त्यांचे वडील मोतीलाल वकील होते. त्यांच्या आईचे नाव स्वरूपराणी होते. जवाहरलाल नेहरूंचे काका नंदलाल हेही वकील होते. नेहरूंचे वडील त्या काळातले भारतातले प्रसिद्ध वकील होते. त्यांनी खूप धनदौलत कमवली आणि अलाहाबादला एक मोठी कोठी खरेदी करून त्यात अत्यंत इतमामाने राहत होते. या कोठीला त्यांनी आनंद भवन नाव दिले होते. बालक जवाहरलाल वयाच्या अकराव्या वर्षापर्यंत एकुलते एक होते. त्यामुळे त्यांचेच सगळे लाडकोड झाले. नंतर त्यांच्या बहिणी स्वरूप, विजयालक्ष्मी व कृष्णा यांचा जन्म झाला. मूळचे त्यांचे पूर्वज काश्मिरी होते. इसवी सन सतराशे एकसष्ट मध्ये ते दिल्लीला आले. त्यांचे घर नहरच्या समोर होते, म्हणून परिचितांमध्ये ते नेहरू झाले. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्यलढ्यामध्ये त्यांचे सर्व काही गेले, म्हणून नंतर ते आग्रा मुक्कामी आले. पंडित मोतीलाल नंतर अलाहाबादला राहू लागले. त्यांची सर्व राहणी, खाणेपिणे, रीतिरिवाज इंग्रजी पद्धतीचे होते. आता आपण पाहूया पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या घरचे वातावरण. जवाहरलालचे प्राथमिक शिक्षण लाडाकोडात घरीच झाले. कित्येक इंग्रजी शिक्षक त्यांना घरी शिकवायला येत असत. या सर्वात मिस्टर एफ. टी. ब्रुक्स मुख्य होते. वयाच्या पंधराव्या वर्षी त्यांना इंग्रजी राहणी, शिष्टाचार यांचे विशेष आकर्षण वाटू लागले. त्यांच्यासाठी ठेवलेल्या इंग्रजी दाया त्यांना उठणे, बसणे, चालणे, बोलणे हे सर्व इंग्रजी रिवाज शिकवत होत्या. एक पंडित त्यांना संस्कृत शिकवत असे. वडिलांचे मुन्शी मुबारक अलींकडून जवाहरलाल तासनतास गोष्टी ऐकत असत. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्यलढ्याच्या गोष्टी मुन्शीजी सांगत असत. घरातल्या मोठ्या स्त्रिया रामायण, महाभारत, पुराणातील गोष्टी सांगत. या प्रकारे पश्चिमी सभ्यतेबरोबरच भारतीय तत्त्वांची शिकवणही त्यांना मिळत होती. घोडेस्वारी, पोहणे व टेनिस तिन्हीची त्यांना खूप आवड होती. आता आपण पाहूया इंग्लंडला शिक्षणाचा काळ. याच काळात जवाहरलाल वडील मोतीलालजींबरोबर इंग्लंडला गेले. बरोबर आई व बहीण स्वरूपही होती. मे एकोणीसशे पाच मध्ये लंडनला प्रसिद्ध हॅरो स्कूल पाहिले. ते त्यांना खूपच पसंत पडले. जवाहरलालच्या शिक्षणासाठी त्यांना अशीच संस्था हवी होती. तिथे त्यांचे शिक्षण सुरू झाले.
दोन वर्षांनंतर उच्च शिक्षणासाठी केंब्रिजच्या ट्रिनिटी कॉलेजमध्ये दाखल झाले. इथे बी. ए. व एम. ए. करून बॅरिस्टर होण्यासाठी कायद्याचा अभ्यास सुरू केला. दोन वर्षांनंतर वयाच्या तेविसाव्या वर्षी इंटर इनर टेम्पलहून बॅरिस्टर भारतात परतले. आता बाप-लेक दोघांनीही अलाहाबादच्या हायकोर्टात वकिली सुरू केली. आता आपण पाहूया पंडित जवाहरलाल नेहरू यांचा विवाह. सन एकोणीसशे सोळाच्या वसंत पंचमीला दिल्लीतील जे. एल. कौल यांची कन्या कमलादेवींबरोबर जवाहरलालजींचा विवाह झाला. एकोणीसशे सोळा मध्येच ते पहिल्यांदा गांधीजींना भेटले होते. त्यांचे नाव ते ऐकून होते. दिनांक एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे सतरा रोजी जवाहरलालजींना एक मुलगी झाली. तिचे नाव त्यांनी प्रियदर्शिनी इंदिरा ठेवले. हीच पुढे भारताची पहिली महिला पंतप्रधान झाली. आता आपण पाहूया असहयोग आंदोलनाला काळ. इसवी सन एकोणीसशे वीस पर्यंत जवाहरलालजी वकिली करत होते. त्या काळात गांधीजींनी विदेशी मालावर बहिष्कार आणि असहयोग आंदोलनाला सुरुवात केली होती. त्यात सहभागी होण्यासाठी नेहरूंनी वकिली सोडून दिली. पहिल्या महायुद्धानंतर इंग्रजांनी भारतीय शासन प्रणालीमध्ये सुरुवात करण्याऐवजी रोलेट ॲक्ट सारखा कायदा लागू करून दडपशाहीला सुरुवात केली. या कायद्यान्वये संशयित व्यक्तीला अनिश्चित काळापर्यंत बंदी बनवून कैदेत ठेवता येत होते. त्याच्या विरोधात गांधींनी असहयोग व अवज्ञा आंदोलन छेडले. नेहरूही या आंदोलनात उतरले. मोतीलालजींनी आपल्या मुलाला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण जवाहरलाल आपल्या प्रतिज्ञेशी प्रामाणिक राहिले. याचा परिणाम व देशातील एकूण परिस्थिती पाहून वडिलांनी मुलाला आशीर्वाद तर दिलाच व स्वतःही यात उतरले. इसवी सन एकोणीसशे एकवीस मध्ये त्यांना सहा महिन्यांची शिक्षा झाली. शिवाय नंतर इसवी सन एकोणीसशे बावीस मध्ये अठरा महिन्यांचा कारावास झाला. या वर्षी त्यांना अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे महामंत्री बनवले गेले. आता आपण पाहूया सायमन कमिशन. तीस नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठावीस रोजी जेव्हा सायमन कमिशन लखनौला पोहोचले तेव्हा त्याला विरोध करण्यासाठी कित्येक हजार लोक गटागटाने स्टेशनकडे चालले होते. स्टेशनवर पोहोचल्यावर पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना अडवले. त्यांच्या घोडेस्वारांनी त्यांना तुडवले. यातील एका दलाचे नेतृत्व नेहरू करत होते. निर्दयपणे पोलिसांचा लाठीहल्ला सुरू झाला. स्वातंत्र्याच्या या वीर सैनिकाला गोऱ्या सरकारने लखनौ, बरेली, डेहराडून, अहमदनगर इत्यादी ठिकाणी तुरुंगात डांबले.
त्यांना एकूण नऊ वर्षांचा कारावास भोगावा लागला. आता आपण पाहूया लाहोर काँग्रेस अधिवेशन अध्यक्ष. इसवी सन एकोणीसशे एकोणतीस मध्ये लाहोर येथे झालेल्या काँग्रेस अधिवेशनात ते अध्यक्ष होते. तेथेच रावी तटावर सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणतीसला संपूर्ण स्वातंत्र्याचा प्रस्ताव संमत केला गेला व सर्व देश एका विशाल संघर्षासाठी तयार झाला. आता आपण पाहूया मिठाचे आंदोलन काळ. इसवी सन एकोणीसशे तीस मध्ये गांधींनी मिठांच्या मिठाचे आंदोलन सुरू केले. त्या काळात नेहरूंवर संकटांचा डोंगर कोसळला. वडिलांचा मृत्यू झाला. पाच वर्षानंतर पत्नी कमला नेहरू व सात वर्षानंतर आईचा मृत्यू झाला. तरीही त्यांनी आपले देशसेवेचे कार्य सुरूच ठेवले. आता आपण पाहूया भारत छोडो आंदोलन. दिनांक वीस जून एकोणीसशे अडतीस रोजी पॅरिस नभोवाणीवरून प्रसारित झालेल्या त्यांच्या भाषणाने जगभरात खळबळ माजली. एकोणीसशे बेचाळीसच्या भारत छोडो आंदोलनामध्ये नेहरूंना कैद झाली. ते एकोणीसशे पंचेचाळीस पर्यंत जेलमध्ये होते. शेवटी एकोणीसशे सत्तेचाळीसला सत्तेचे हस्तांतरण झाले. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताचे स्वातंत्र्य घोषित झाले. त्यावेळेला नेहरू स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान झाले. आता आपण पाहूया स्वतंत्र भारताचे प प्रथम पंतप्रधान. स्वतंत्र भारताचे पंतप्रधान म्हणून देशाची जबाबदारी त्यांच्या हातात होती. त्यांनी देशाच्या प्रजासत्ताकाचा पाया घातला. सांप्रदायिकता दूर ठेवण्यासाठी राजनीतीपासून धर्म वेगळा केला. कोणत्याही गटात सामील न होता जगातील भांडणे, झगडे, लढाया थांबवण्याचा प्रयत्न केला. आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये त्यांनी पंचशील तत्वाचा प्रसार व प्रचार केला. देशाच्या स्वातंत्र्यानंतर भारतातील गरिबी हे मोठे आव्हान त्यांच्यापुढे होते. त्यासाठी पंचवार्षिक योजना तयार करून राबवल्या. त्यामुळे एका नव्या युगाची भारतात सुरुवात झाली. नवनवे कारखाने, मोठमोठे वीज प्रकल्प, बंधारे, धरणे, विकास योजना हे सर्व कार्यान्वित झाले. यासाठी त्यांनी बरेच कष्ट घेतले. आता आपण पाहूया पंडित जवाहरलाल नेहरूंची पुस्तके. पंडित नेहरू हे एक लेखक व विचारवंत होते. Glimpses of World History, Discovery of India, Letters from a Father to His Daughter ही त्यांची पुस्तके प्रसिद्ध आहेत.
नेहरू विश्वशांतीचे पुरस्कर्ते होते. इसवी सन एकोणीसशे बासष्टमध्ये माओवादी कम्युनिटी कम्युनिस्ट चीनने मित्रदेश म्हणत भारतावर आक्रमण केले. याचे त्यांना खूप दुःख झाले होते. आता आपण पाहूया भारतरत्न. अशा या देशसेवेसाठी दिनांक बारा जुलै एकोणीसशे पंचावन्न रोजी भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न दिला गेला. भारतातील मुलांसाठी ते चाचा नेहरू म्हणून प्रसिद्ध होते. यासाठी चौदा नोव्हेंबर हा त्यांचा जन्मदिवस बालदिन म्हणून भारतात साजरा केला जातो. आता आपण पाहूया पंडित जवाहरलाल नेहरू यांचा शेवटचा दिवस. दिनांक सत्तावीस मे एकोणीसशे चौसष्ट रोजी पंडित जवाहरलाल नेहरू यांचे देहावसान झाले.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.